गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की आपण आलेलो आहोत मुंबई येथे सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी.
मोरया, मोरया, जय.
हो की नाही? पाहूया, बारा वाजता मंदिर बंद होणार आहे, त्याच्यामुळे सगळी घाई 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 चालू आहे. पण लाईन पण खूप आहे, खूप गर्दी आहे पाठीमागे पाहू शकता, पुढे पण खूप अशी गर्दी आहे. पण पाहूया, दर्शन तर होते, दर्शन महत्त्वाचं आहे. आणि खूप इच्छा होती, आज ती इच्छा पूर्ण होणार आहे बाप्पाचं दर्शन घेण्याची. खूप दिवसापासून चाललं होतं की सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे, तर आम्ही आहोत. आस्था पण आहे, आस्था हाय कर, आई पण आहे, आई इकडं बा, आई पण आहे, आई पण हाय म्हणत आहे. आणि इकडं आहे तुमचे दाजी, हो की नाही?
हाय.
हम्म, सर्वजण हाय म्हणत आहे. मी म्हणत आहे गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती.
हे पाहिजे इथंही बाप्पा आहेत पाठीमागे.
अभिषेक चालू आहे.
हा, अभिषेक चालू आहे ते बाप्पांचा. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे मुंबईमधील सिद्धिविनायक गणपती बाप्पा हे खूप प्रसिद्ध आहेत. आणि त्यांचं स्थान काय आहे, आपण प्रत्येक पूजा असो, काही असो, कोणतंही आपलं हे असो, तर त्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस काय करतो, बाप्पाचं दर्शन घेत असतो, हो ना, किंवा बाप्पाचीच पूजा करत असतो.
मंदिराचीच लाईन आहे, मंदिराचीच लाईन.
कोणतंही शुभ कार्य असो, कोणतंही शुभ कशाची सुरुवात करायची असो, अगदी नवीन घरामध्ये जरी प्रवेश करायचा असेल तरीही आपण प्रथम गणपती बाप्पांची पूजा करतो, गणेश पूजन करतो आणि त्यानंतरच आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. बाप्पा काय आहेत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. एक उपाय सांगते, तर ज्यांचं लग्न जमत नाही, भरपूर जणांच्या कमेंट्स येतात की ताई आमचं वय खूप झालेलं आहे, आमचं लग्न जमत नाही, लग्न जमण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर उपाय असा आहे की तुमच्या जवळपास जेथे बाप्पांचं स्थान आहे, ठिकाण आहे, तेथे तुम्हाला जायचं आहे. तेथे जाताना आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतात, अख्खे तांदूळ घ्यायचे, अख्खे तांदूळ घ्यायचे, त्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्याची घट्ट पेस्ट करायची आणि त्यामध्ये हे तांदूळ लाल करायचं. हे तांदूळ लाल झालं की याला म्हणतात अक्षदा. तर ह्या अक्षदा थोड्याशा सुकवायच्या आणि ह्या अक्षदा घेऊन, दुर्वा घेऊन, त्यानंतर जास्वंदीचं लाल फुल बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर हे जास्वंदीचं लाल फुल घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. डाळिंब जर भेटलं तर अतिशय उत्तम, डाळिंबही घेऊन जा, एक नारळ घेऊन जा आणि हे बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. दुर्वा, फूल, नारळ आणि डाळिंब हे बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं. त्यानंतर ना तुम्ही ज्या अक्षदा नेलेल्या आहेत त्या बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या, थोड्याशा बाप्पांच्या माथ्यावरती टाकायच्या आणि बाप्पांना म्हणायचं की हे बाप्पा, ज्याप्रमाणे मी तुझ्या डोक्यावरती अक्षदा टाकत आहे त्याप्रमाणे माझ्याही डोक्यावरती अक्षदा पडू दे आणि लवकरात लवकर माझा विवाह होऊ दे, अशी प्रार्थना करायची. आणि ही प्रार्थना करून झाल्याच्या नंतर बाप्पांना हेही बोलायचं की मी पुढच्या वेळेस जेव्हा केव्हा येईल तेव्हा निश्चित जोडीने येईल. फक्त तुम्हाला एवढं बोलायचं आहे. तुम्ही पहा, खूप लवकरात लवकर निश्चित तुमचा विवाह होणार आहे.
कोणताही दोष असो तुमच्या कुंडलीमध्ये असो, तुम्हाला योग नसो तरीही बाप्पा योग जुळवून आणणार आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे हे जे बाप्पा आहेत हे सुख करता आहेत, दुःख हरता आहेत. निश्चित तुमचं जे काही दुःख आहे ते बाप्पा हरवणारच आहेत. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, मनोभावे करायचं आहे. कोणतीही आपण ज्यावेळेस सेवा करतो, कोणतीही गोष्ट आपण ज्यावेळेस करतो त्या त्यावेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगते की मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, संयम ठेवा, निश्चित तुमची इच्छा ही पूर्ण होणार आहे. आणि अजून सांगायचं जर म्हटलं तर पहा आता गणपती बाप्पांच्या याच्यामध्ये पण ज्यावेळेस बाप्पा आपल्याकडे आले होते गणेशोत्सवामध्ये, त्यावेळेस पण मी तुम्हाला उपाय सांगितला होता अक्षतांचा, अकरा गणपती बाप्पांचा. तो ज्यांना करणं शक्य आहे त्यांनी तो उपाय करा. त्यांना तो उपाय ज्यांना हवा आहे त्यांनी आपल्या याच्यामध्ये यूट्यूबमध्ये जाऊन तिथे सर्च करून निश्चित तुम्हाला, हां नाही डिस्क्रिप्शनला नाही, तुम्हाला निश्चित तिथे भेटेल.
डिस्क्रिप्शनला जाऊ.
आता मंत्रोच्चार वगैरे चालू आहे, होता होईल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. निश्चित पुढे गेल्याच्या नंतर ना मोबाईल अलाउड नसणारच आहे. एकविरेच्या मंदिरामध्ये सुद्धा तसंच झालं, मोबाईल अलाउड नसतातच, पण जेवढं दाखवणं शक्य आहे तेवढं दाखवण्याचा निश्चित मी तुम्हाला प्रयत्न करेन. पहा प्रचंड गर्दी आहे. तर सकाळ सकाळ आम्ही आलेलो आहेत. आता वाजलेले आहेत अकरा पन्नास झालेले आहेत आणि बारा वाजता बोलले मंदिर बंद होतं, दर्शन बंद होतं, म्हणून सगळ्यांची गडबड गडबड चालू आहे की एवढ्या लांबून आलेलो आहोत तर दर्शन निश्चित व्हावं.
दर्शन महत्वाचं आहे.
कारण कसं आहे आणि चालू चालू मध्ये आपलं हेही चालू आहे. इथं आहे उंदीर मामा,
की जय
इथं आहेत उंदीर मामा, उंदीर मामा की जय.
जय.
आस्ताराणी आपल्या इकडं. कसं वाटतंय तुला? बाप्पांच्या दर्शनाला आलोय हो ना? सकाळ सकाळच निघालो. ऍक्च्युली काय झालं, आमच्या घरापासून म्हणजे जिथं आम्ही थांबलेलो तिथनं बस होती, पण आमची थोड्यावरून बस मिस झाली, त्याच्यामुळं आमचं थोडंसं वेळ हे झालं.
मी चालते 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 उलट भारी आहे.
पण ठीक आहे, बाप्पांची जेव्हा इच्छा असते तेव्हाच बाप्पा बोलवतात. आपण कितीही म्हटलं तरी नाही, जेव्हा आपली वेळ येते त्यावेळेसच बाप्पा बोलवतात. आपण कितीही जरी म्हटलं तरीही होत नाही. ज्यावेळेस आपली योग्य वेळ येते त्यावेळेसच बाप्पा आपल्याला बोलवतात. बाप्पा असो, स्वामी असो, कोणतेही देवता असो, ज्यावेळेस योग्य वेळ असते त्यावेळेसच येत असते. तर आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने इकडचं पण दाखवण्याचा प्रयत्न करते थोडंसं.
सरळ सरळ जाऊ शकतो ना आपण? चालू आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. नमन माझे गौरी वक्रतुंड वक्रतुंड दुसरे सातवे राजेंद्र आठवे नवे श्री बालचंद्र दहावे अकरावे गणपती बारावे श्री गजानन देव नावे बारा तीन सर्वदेवता.
माझा त्यांना जाऊ दे, त्यांना
खूप मोठे आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. खरंच मी पाहिलं, भरपूर मंदिरं पाहिली. म्हणजे आपले अष्टविनायक आहे, अष्टविनायकामधला माझा फक्त एकच गणपती बाप्पा करायचा बाकी आहे, तोही गणपती बाप्पा मी निश्चित करेन असं मला वाटतंय. आणि तो बाप्पा आहे सिद्धिविनायक, जो श्रीगोंद्याच्या तिथे आहे, नगर आणि पुणेच्या बाउंड्रीवरती आहे शायद, नाही का. तर तोच एक बाप्पा राहिलेला आहे अष्टविनायक पैकी, बाकी सगळे बाप्पा झालेले आहे. पण ठीक आहे, तिकडच्या सिद्धिविनायक बाप्पाला नाही गेले, पण इकडच्या सिद्धिविनायक बाप्पाने मला बोलवलं. आज दर्शनाचा योग आलेला आहे, दर्शन घेणार आहे. पाहूया दर्शन कसं होतं ते.
सिद्धटेकचा सिद्धिविनायक.
हो, सिद्धटेकचा सिद्धिविनायक तेवढंच बाप्पा करायचं राहिलेलं आहे. बाकी सगळे झाले, पाली, महड, रांजणगाव, लेण्याद्री, ओझर, मोरगाव हे, आणि अजून कोणता थेऊर, थेऊर पण झाला.
थेऊर,
फक्त सिद्धटेकचा सिद्धिविनायक राहिलेला.
पाली मढ ओझर.
पण पण ठीक आहे, इथं सिद्धिविनायकला मुंबई येथे आलो, छान वाटत आहे, मस्त दर्शन. इतकी गरमी आहे पण गरम नाही, काय नाही, एकदम प्रशस्त असं मंदिर आहे. एवढी मंदिरं पाहिली पण त्यापैकी सर्वात मोठं हे मंदिर मला वाटलं. खूप छान असं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. पाहूया पुढं किती व्हिडिओ काढायला जमतो, नक्की तुमच्यापर्यंत मी आणणार आहे.
ते ओरडायला लागले.